धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये नागरिकांच्या मागणीला यश आले आहे. अलखैर शाळेच्या परिसरात वॉल कंपाऊंडच्या कामाचा शुभारंभ माजी आमदार फारुख शहा यांच्या हस्ते पार पडला. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील अलखैर शाळेच्या परिसरात मूलभूत सोयीसुविधा अंतर्गत वॉल कंपाऊंडच्या कामाचे भूमिपूजन पार पडले. धुळे शहराचे माजी आमदार फारुख शहा यांच्या हस्ते या विकासकामाचा शुभारंभ करण्यात आला. या परिसरातील नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टीने आणि मुलांच्या सोयीसाठी या ठिकाणी वॉल कंपाऊंड असावे, अशी मागणी फारुख शहा यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेत हे काम मंजूर करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या वॉल कंपाऊंडमुळे केवळ सुरक्षाच नाही, तर परिसरातील मुलांना खेळण्यासाठी हक्काची मोकळी जागाही उपलब्ध होणार आहे. या कार्यक्रमाला माजी सभागृह नेते कांतीलाल दाढवाले, दीपा नाईक, माजिद पठाण, रफिक पठाण शाह, अजहर सय्यद, प्यारेलाल पिंजारी, फतेमा अन्सारी, एजाज सय्यद, शाळेचे चेअरमन मुख्तार शेख, जाकीर शेख, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी या विकासकामाचे मनापासून स्वागत केले आहे.
19 येथे अलखैर शाळेच्या प्रांगणात आम्ही एक वॉल कंपाऊंडच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. त्या कामासाठी आणि ह्या प्रभागातील अनेक कामांसाठी आमचे जे इथले कार्यकर्ते आहे, अजरभाई सय्यद, प्यारेलालभाई पिंजारी, तसेच माजिदभाई पठाण आणि रफिकभाई पठाण, मीनू भैया, सद्दामभाई आणि अनेक लोकांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती. आणि आपण बघतच असाल की प्रभाग क्रमांक 19मध्ये मी सुमारे 125 कोटी रुपयांचे काम आजपर्यंत केलेले आहे आणि ह्या पुढे पण आम्ही करणारच आहोत. आज ह्या प्रसंगी माझ्यासोबत आमचे माजी सभागृह नेते कांतीलाल आबा दाळवाले, तसेच दीपा मॅडम, फातमा मॅडम आणि ते ह्या शाळेचे चेअरमन मुख्तारभाई, जाकीरभाई, अजहरभाई सय्यद, माजिदभाई पठाण, रईसभाई मंसुरी आणि अनेक लोक यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.